महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित कामगार सेनेच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित कामगार संघटनेचे नेते श्रीधर गुडेली यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. यंत्रमाग कामगारांना वेतनवाढ मिळावी, निराधार योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवर मानधन मिळावं, तसंच सेंट्रल कारखान्यात लागलेल्या आगीसाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी श्रीधर गुडेली यांनी केली.
आज आमच्या शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आज जाऊन त्यांना आमची तीन मागणी अशी केली की यंत्रमाग कामगारांना गेल्या 3 वर्षापासून वेतनवाढ नाही साहेब, एक तर किमान वेतनाची तरी अंमलबजावणी करा किंवा वेतनवाढ तरी मिळवून द्या, अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. दुसरी अट, जे सेंट्रल कारखान्यामध्ये परवा आग लावून जे 8 जणांचा मृत्युमुखी कारणीभूत असलेल्या एक क्षेत्र व्यवस्थापक औद्योगिक विकास महामंडळ, 2 अग्निशामक दलाचे फायर ब्रिगेडचे, 3 आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर अशा ह्या 3 बेजबाबदार अधिकारी निष्काळजीपणामुळे त्या ते 8 जणांचा मृत्युमुखी पडला, यांची सखोल चौकशी कारवाई करा अशा प्रकारचं त्यांना विनंती केली.